मला असं नाही जमणार, कारण ते मुव्हिंग असणार आहे ना.
सखूबाई.
शॉर्टसाठी आता ते.
दिग्या. आवाज नको.
मी सखूबाई, माझं रूप बावन कशी चंद्रावाणी.
सखूबाय सखूबाय सखू सखूबाय, तुझ्या विना जीवात लागत कुठं नाही.
सखूबाय सखूबाय मी सखू सखूबाय, माझ्या माझी तुझा लागत कुठं नाही.
माझी जिंदगी ग सखूबाय, नाही तुझ्या पुढं सखूबाय, तुझं रूप कसं पावन कशी चंद्रवान सखूबाय.
माझ्या नजरेमध्ये वीज माझा अप्सरेचा साज.
त्यासाठी आज घरदार सोडून आलो सखूबाय, सखूबाय हे सखूबाय सखूबाय सखू सखूबाय, तुझ्या विना जीवात लागत कुठं नाही. हे सखूबाय सखूबाय सखू सखूबाय, तुझ्या विना जीवात लागत कुठं नाही. हे सखू सखू. हे सखू सखू.
Once more. Once more.
Once more. Once more.
Once more. Once more.
Once more.
Once more.
No mic. Once more. No mic. No mic.
Picture मध्ये पण वन्स मोर रे नाही, ट्रेलर लॉन्च आहे पण गौतमी आल्यावर काय आता काय मी काय बोलणार गौतमी समोर?
गौतमी, वन्स मोर पाहिजे का? नाही का? काय करायचं? एकदा वन्स मोर तुमच्यासाठी.
दिग्या.
Come on, Sidhu! We love you! Sidhu!
मी सखूबाई, माझं रूप बावन कशी चंद्रावानी.
हे सखूबाई सखूबाई सखू सखूबाई, तुझ्या बिना जीवात लागत कुठं नाही.
ए सखूबाई सखूबाई, मी सखू सखूबाई, माझ्या बिना जीव तुझा लागत कुठं नाही.
माझी जिंदगी ग सखूबाई, नाही तुझ्या पुढं सखूबाई. तुझं रूप कसं पावन कशी चंद्रवान सखूबाई.
माझ्या नजरेमध्ये वीज, माझा अप्सरेचा साज.
तुझ्यासाठी आज घरदार सोडून आलो सखूबाई. हे सखूबाई, हे सखूबाई सखूबाई सखू सखूबाई, तुझ्या बिना जीवाला लागत कुठं नाही. हे सखूबाई सखूबाई सखू सखूबाई, तुझ्या बिना जीवाला लागत कुठं नाही. हे सखू सखू. हे सखू सखू.
Once more, once more.
या सगळ्या सखूबाई होती या.
कमाल एनर्जी आहे आणि मी येऊ की नको मी घाबरत होते, कारण की मी आले परत वन्स मोर वन्स मोर सुरू होणार आणि ही एनर्जी आपल्याला या सिनेमात देखील पाहायला मिळणारच आहे. आणि सखूबाई ऑलरेडी ट्रेंडिंग आहे. मला माहिती आहे आपल्याला कोणाला भेटायची उत्सुकता होती, कोणाला पाहायची उत्सुकता होती, पण गौतमी खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन. हे गाणं खूप छान चाललंय, ऑलरेडी सगळ्यांना आवडलंय आणि खास करून सिद्धार्थ आणि तुझी दोघांचीही एनर्जी खरंच कमाल आहे आणि पॉवर पॅक, एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता? कारण की डेफिनेटली तू एक खूप छान कलाकार आहेस, तुला परफॉर्मन्सचा एक्सपिरियन्स आहे, पण फिल्मसाठी शूट करतानाचा आणि सिद्धार्थ सोबत शूट करतानाचा एक्सपिरियन्स हा जाणून घ्यायचा आहे.
खरंच खूप अवघड होतं मला सुरुवातीला. खरं तर सिद्धार्थ दादा माहिती नाही, पण मी एवढी घाबरलेले सुरुवातीला. ॲक्च्युली एवढे मोठे सेलिब्रिटी आणि <laughs> म्हणजे मी खूप घाबरलेले, पण जसं दादा तुम्ही आलेत प्रॅक्टिसच्या वेळेस आम्ही भेटलो, अजिबातही मला वाटलं नाही की दादा सेलिब्रिटी आहे. एक कलाकार म्हणजे पाहिजे ना तर एकदम परफेक्ट आहे. आणि मीच नाही, माझी पूर्ण टीम त्यांची आठवण काढत असते. त्यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि ते समजून घेतात खरं तर. आणि म्हणजे बोलाल तेवढं कमी आहे त्यांच्या बाबतीत. आम्ही दोन तीन, आम्ही किती वेळ आपण पाचवी सहावी भेट आहे आमची, पण ते पहिल्या वेळेस मला जसं भेटलेले सुरुवातीला आणि आज ते मला भेटले तर त्यांच्या स्वभावात काडी मात्राचाही काही फरक नाहीये. खरंच ते खूप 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 छान आहे. बस मी कौतुक करेल तेवढं कमी आहे दादांचं, पण खरंच thank you. आणि मला खरंच खूप छान वाटलं.
नाही, तिने खूप कौतुक केलं, बोललं जीवन गौरव आहे की थिएटर ट्रेलर व्हिजिट आहे मला कळलं नाही. पण अगेन सगळेजण एका व्यक्तीचं नाव घेतात, ते म्हणजे प्रीतम कागणे. तिच्यामुळे ह्या सिनेमात मला ही खरी हा रोल खरा तिच्यामुळे मला मिळाला, कारण ती विशाल सरांची जुनी मैत्रीण आहे. त्यांनी 36 तो एक सुभाष घाईंचा सिनेमा केला होता. सो जेव्हा नावं निघाली तेव्हा प्रीतमने माझं नाव सुचवलं आणि ह्या सिनेमाचा भाग झालो मी. पण ही जी सगळी त्या जे गाणं, हे गाणं ज्या सिनेमात ज्या मूडला येतं, गौतमी पाटील हवी, गौतमी पाटील आम्ही भेटतोय. गौतमी प्रचंड बिझी आहे, तिचे शो चालले, पण तिनेही हे गाणं आम्ही एका रात्री शूट केलं. आणि ॲग्नेल सर, सोनाली, हे सगळ्यांचं कौतुक, आमच्या राहुल ठोंबरे ज्यांनी कोरिओग्राफ केले त्याचंही कौतुक व्हायला पाहिजे, कारण एका रात्रीत नॉनस्टॉप म्हणजे भाई आम्ही त्या सकाळपर्यंत असेच होतो. आणि तसंही गौतमीला मी पहिल्यांदा स्टारच्या इव्हेंटला भेटलो होतो, माझ्या शोला आलेली धिंगाणाला. मला असं वाटतं की तिचा ऑरा कमाल आहे, ती एक परफॉर्मर म्हणून अख्खा महाराष्ट्र तिच्यासाठी वेड आहे. पण साधी मुलगी आहे, सिम्पल आहे, प्रत्येक स्टेप हे बरोबर आहे नाही, हे कसं करू दादा, हे कसं करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी करतो. मला खूप बरं वाटलं. म्हणजे कसं असतं, कधी कधी आपण काही गोष्टी इतकी वर्ष काम केल्यानंतर सुद्धा एक अशी मैत्रीण भेटते जी ना तिच्या स्वभावाने आपलं शिकवते की नाही नाही अजूनही आपण आणखीन थोडं शिकायला पाहिजे. त्यामुळे तिने एवढं म्हणजे मी तिला बोलता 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 किती शो झाले, हजाराच्या वेळेत तर शो केले असतील तिने, एवढा सगळी पॉप्युलॅरिटी आहे. पण ती काम करताना एक सिनेमात काम करायचं आहे, एक वेगळ्या पद्धतीचं गाणं आहे, त्यात एनर्जी टाकायची आहे. आता मला ते बडं नाही सिद्धार्थ तुझी एनर्जी एनर्जी, पण तिने ज्या पद्धतीने ह्या गाण्यात, आता तुम्ही वन्स मोर वन्स मोर म्हणालात, नाच टीमवर हे गाणं उपलब्ध आहे, लोकांना आवडतंय. सो ह्या सिनेमाचा भाग होणं, ह्या गाण्याचा भाग होणं ह्या टीमचं आहे. आणि thank you, तू माझं खूप कौतुक केलंस, पण मुळात खूप चांगली व्यक्ती आहेस तू आणि आयुष्यभर अशीच राहा, आईवडिलांचा आशीर्वाद असेल तुझ्या पाठीशी राहते. Thank you.
वेल, जसं आता सिद्धार्थ म्हणाला, या सिनेमाशी निगडीत आणखी आणि या गाण्याशी निगडीत खरं तर खूप महत्त्वाचे लोक आहेत, ते म्हणजे हे गाणं देखील चैतन्य कुलकर्णी यांनीच लिहिलेलं आहे आणि या गाण्याला आवाज दिलाय सोनाली सोनवणे यांनी. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांनाही मी स्टेजवर येण्याची विनंती करते.
म्हणजे चैतन्य कुलकर्णी चंद्राची गोष्ट डायरेक्ट सकू आहे, म्हणजे बघा सगळं आहे चैतन्य, सगळं आहे आपल्याकडे.
आणि त्यासोबतच राहुल ठोंबरे ज्यांनी हे गाणं कोरिओग्राफ केलंय, मी त्यांना इथे इन्व्हाइट करते.
आणि विशाल दादांसाठी खरंच जोरदार टाळ्या होऊ द्या. खरंच त्यांनी आज खूप मेहनतीने हे सगळं उभं केलंय. खरंच विशाल दादा, तुमचं मनापासून आभार मानते आणि तुम्ही मला ही संधी दिली. खरं तर मी तुमच्यामुळं, म्हणजे मी सिद्धार्थ दादांसोबत गाणं करू शकले आणि एवढ्या सगळ्या मोठ्या मोठ्या कलाकारांना भेटू शकले, म्हणून तुमचं खरंच मनापासून आभार. आणि राहिले आम्ही, तर आम्ही बरेच गाणे केलेत सोबत, <laughs> म्हणून काय तुमचंही मनापासून आभार दादा, thank you.
काही दिवसांनी ती आम्ही पण बरीच गाणी केली सोबत, एवढं ती मला घेणार आहे आता.
पण खरंच वेल, मी सिद्धार्थ, येस, मी तुला इथून रिलीज करते.
मी जाऊ?
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. पण आता जसं सिद्धार्थ बोला तसं गौतमी व्हेरी प्युअर सोल आहे आणि डेफिनेटली या गाण्यातूनही तुझी ती छान प्युअर एनर्जी सगळ्यांपर्यंत पोहोचते आणि अशीच राहा. ह्या गाण्यातूनही तू खूप काय म्हणता येईल, एंटरटेनमेंट केलेलं आहेस आणि त्यामुळे या फिल्मसाठी पण खूप मोठा मला वाटतं हातभार लागणार आहे. सो राहुल, तुझ्याकडे वळते. कोरिओग्राफ जसं आता सांगितलं गौतमीने की ऑलरेडी तुम्ही खूप काम केलं एकत्र, पण हे गाणं कोरिओग्राफ मला वाटतं रिहर्सल काही केला की एका रात्रीत सगळंच?
नाही, दोन दिवस रिहर्सल केली.
आणि एका रात्रीत लगेच?
या. <laughs>
पण दोघंही मला वाटतं परफेक्ट असल्यामुळे.
नाही, खूप पॉवरफुल, एनर्जिक, म्हणजे एक कोरिओग्राफर ब्लेस्ड असतो की अशा आर्टिस्ट भेटायला जे पॉवरफुल आहे आणि इतके चांगले डान्सर्स आहेत. So I am very blessed.
क्या बात है. सो हे कमाल गाणं आपण पाहतोच आहोत, पण सिनेमात पाहायला मिळणार आहे 19 सप्टेंबरला आणि या गाण्याला आवाज मिळालेला आहे जो सोनाली सोनवणे हिचा आहे. जोरदार टाळ्या. आणि म्युझिक अगेन ॲग्नेल रोमन यांचंच आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सोनाली, हे गाणं तुझ्याकडे कसं आलं सखूबाई?
माझ्याकडे जेव्हा हे गाणं आलं, मी ह्या गाण्याचा जेव्हा क्यू ट्रॅक ऐकला होता तेव्हाच मी इम्प्रेस्ड होते या गाण्याला ऐकून ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर रेकॉर्डिंग सेशनसाठी जेव्हा मी गेले तेव्हा माझ्यासाठी मला वाटतं इतकं सहज होतं हे गाणं इतकं सुंदर उतरणं, कारण आत्ता जसं ह्यांच्या परफॉर्मन्ससाठी वन्स मोर मिळाला सगळ्यांकडून, तर तशीच काही मी इम्प्रेस्ड होते, कारण गाणं ऑलरेडी शूट झालेलं होतं रेकॉर्डिंगच्या वेळी आणि माझ्यासाठी ते पिक्चरायझेशन समोरच होतं माझ्या की हे गाणं कसं दिसणार आहे किंवा कसं दिसतंय, त्याच्यामुळे ते तितकंच सहज होतं माझ्यासाठी. आणि ॲग्नलजीनी तर कमाल गाणं कंपोज केलं आहे, चैतन्यजींनी इतकं सुंदर लिहिलं आहे आणि त्याच्यामुळे माझ्यासाठी ते माझं अर्ध जे हे होतं ते ऑलरेडी झालेलं होतं काम, कारण इतकं सुंदर पिक्चरायझेशन दिसत होतं, इतकं छान ते कंपोज झालेलं होतं गाणं आणि मला फुल लिबर्टी मिळालेली होती की तुला हवं तसं तू गा आणि काय इम्प्रोव्हायझेशन तुझ्या पद्धतीने करायचे तसे कर. त्याच्यामुळे मला वाटतं इतकं सुंदर ते गाणं, कारण सगळ्याच कलाकारांना मी जसं ऐकते सगळ्यांचेच व्ह्यूज, तर सगळ्यांनाच इथे इतकी छान लिबर्टी मिळालेली आहे आणि ऑडिओ इतके कमाल झालेले आहेत सगळे. स्पेशली ॲग्नलजींचं मी खूप कौतुक करेन की सगळी गाणी मी आता ऐकते, इतकी सुंदर गाणी झाली आहेत, म्हणजे मला वाटतं एकापेक्षा एक सगळी गाणी झालेली आहे आणि त्यात सखूबाई इतकं धमाकेदार गाणं, you thought की मी त्या गाण्याला जस्टिस देऊ शकेन. Thank you for that.
So yeah, all the best to the entire team.
Sonali, आणि तुला जेव्हा तू म्हणतेस की ऑलरेडी शूट झालं होतं, सो तुला माहीत होतं की आपण आवाज देणार आहोत त्या गाण्यावर गौतमी परफॉर्म करणार आहे?
गौतमी आणि मी ॲक्च्युली बऱ्याच गाण्यांमध्ये गौतमी आहे आणि मी ती गायलेली आहे.
क्या बात आहे.
त्याच्यामुळे ती एक केमिस्ट्री ऑलरेडी आहे. तिला मी स्क्रीनवर पाहिलं आणि सखूबाईच्या वेळी जेव्हा मी बघितला व्हिडिओ तेव्हा मी खरंच मी तिथे पण म्हणाले की गौतमीला इतकं सुंदर दाखवलं ना या गाण्यामध्ये. I think first time हा लुक तिचा असा बघायला मिळाला सखूबाईमध्ये. सो ती ऑलवेज रॉक करत असते, ती सगळ्यांची फेवरेट आहे, I know, but सखूबाईमध्ये तू खूप सुंदर दिसली आहेस आणि the performance the best.
Well, यामध्ये जो आपल्याला मेल व्हॉइस ऐकायला मिळतोय तो आहे ॲग्नेल रोमन यांचा. सो जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूयात. ॲग्नेल सर, आपण या सिनेमाची म्युझिकची जबाबदारी सांभाळली आहे, गाण्याची सांभाळली आहे, चारही गाणी आपण यात कंपोज केलेली आहे. पण खास करून मला वाटतं सखूबाईसाठी एक काय तुम्हाला मजा आली हे गाणं गाताना, कंपोज करताना नाही, गाणं गाताना काय वाटलंय ते सांगा.
हे नाव मला खूप आवडतं, सखूबाई.
तर जरा एक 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 लाईन झाली पाहिजे दोन.
ओके.
सोनाली आणि प्लीज.
Hello hello.
ए ए सखूबाई सखूबाई सखू सखूबाई, तुझ्या विना जीव आता लागत कुठं नाही.
हे सखूबाई सखूबाई मी सखू सखूबाई, माझ्या विना जीव तुझा लागत कुठं नाही.
हे माझी जिंदगी ग सखूबाई, तुझ्या विना नाही सखूबाई.
माझ्या नजरमध्ये वीज माझा अप्सरेचा साज, तुझ्यासाठी
आज घरदार सोडून आलो सखूबाई, हे सखूबाई.
सखूबाई सखूबाई मी सखू सखूबाई, माझ्या विना जीव तुझा लागत कुठं नाही. Thank you.
तर सखूबाईची होती ही टीम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you.